एक्स्ट्रा रेम्युनरेशन मिळत नाही, पण जे अशा पद्धतीने सामाजिक कार्य करतात त्यांना मी सल्यूट करतो, मी सलाम करतो. कारण या गोष्टींमध्ये स्वतःचा वेळ, पैसा, बाकीच्या बऱ्याच गोष्टी खर्च करून तुम्हाला ती ॲक्टिव्हिटी चालू ठेवावी लागते. आता वाचनालयाचं त्यांनी जे सांगितलं, 87 वर्ष जर एखादं स्पर्धा चालू असेल एखादी व्याख्यानमाला, तर ती खूप मोठी गोष्ट आहे. एखादी लायब्ररी, आणि याच्यामध्ये सक्रिय 40 गावात गेल्यानंतर या सगळ्या ॲक्टिव्हिटीचा ते सहभाग आहे. आणि विंचूरकर अशा माणसांना निवडून, म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी कल्पना दिली की आपल्याकडच्या काही लोकांचा सत्कार करताना आम्ही त्याचं व्याप्ती वाढवायचं ठरवलं. आणि प्रदीप वैद्य, जो रंगमंचावरचा मैलाचा दगड आहे माणूस, तो ज्यांनी प्रकाश योजनेमध्ये प्रचंड प्रयोग केलेले आहेत, त्या माणसाची दखल घेऊन त्याला इथं आणलं. त्यालाही नवल असं वाटलं की मला यांनी कुठून शोधून आणलं, तर माझं नाव इथपर्यंत कसं पोहोचलं? तर आम्हाला कुठल्याही लोकांचं एक खूप मोठं संघटन बांधता आलं पाहिजे की आम्हाला कुठल्याही गोष्टीचा विधिनिषेध नाही, कुठल्याही कोपऱ्यात निस्वार्थीपणे निस्पृहपणे काम करणारी जी माणसं आहेत त्यांची आम्ही दखल घेऊ, असा संदेश या कार्यक्रमात जाईल याची मला 101% खात्री आहे. आणि ही या कार्यक्रमाची खूप मोठी उपलब्धी आहे. नंबर 2, जास्तीत जास्त काम, करंबेळकरांचा उल्लेख जो झाला की त्यांनी अभिवाचनामध्ये वगैरे बरेच प्रयोग केले, तिथं स्पर्धा वगैरे घेतल्या. मला स्वतःला अभिवाचन नाटक ही गोष्ट मला दृकश्राव्य कला जी दिसते आणि जी वाचिक अभिनयाद्वारे ही सादर केली जाते. प्रश्न असा आहे की या दोन्हीचं कॉम्बिनेशन करत असताना त्यात वेगवेगळे कालानुरूप प्रयोग झालेले आहेत. तुम्ही जर ग्राफ बघितला रंगभूमीचा, तर सुरुवातीच्या काळामध्ये संगीत नाटकं 5 तास व्हायची, 6 तास व्हायची, रात्री 10ला सुरू झालं तर पहाटे 4 वाजता बत्त्या बंद करून नंतर घरी जायचे लोक. काळ बदलला, ग्लोबलायझेशन किंवा इंडस्ट्रियलायझेशनचे वारे व्हायला लागले. 7 तासाचं नाटक 4 तासावर आलं किंवा 4 अंकावर आलं, 3 अंकावर आलं, 2 अंकावर आलं. ही त्या त्या काळाची महती असते. तुम्हाला काळाच्या रेट्यापुढे झुकावं लागतं, नवीन नवीन ट्रेंड ॲक्सेप्ट करावे लागतात, नाटकाचे वेगवेगळे फॉर्म तुम्हाला शोधता आले पाहिजे. आणि या धडपडीमधनंच एकपात्री प्रयोग, एकल नाट्य किंवा अभिवाचन हे जे प्रकार आहेत हे काळाच्या ओघात सर्च करता करता सापडलेले आहेत. हे काय कोणी जाणीवपूर्वक करत नाही. तुम्हाला 3-3.5 तास एखादा प्रयोग करताना 20-25 जणांची टीम घेऊन घाशीराम कोतवालसारखं नाटक 40 किंवा 80 पात्र, तुम्ही जर थोडासा इतिहासावर दृष्टिक्षेप टाकला तर मागच्या 40 वर्षात 50 पात्राची नाटकं हार्डली 2 किंवा 3 आलेली आहेत.
हे लेखकाने लिहिले नाहीत म्हणून नाही, ते एक कारण असू शकतं, पण सगळ्यात महत्त्वाचं एवढा लवाजमा सांभाळणे, कारण ग्लोबलायझेशनमध्ये हे सगळं अशक्य झालेलं आहे. मग नाटकं हळूहळू कॉम्पॅक्ट होत गेली, ती 3 तासाची 2 तासावर आली आणि 10 पात्रांच्या ऐवजी आता तर प्रोफेशनल मेन स्ट्रीम नाटकाचा जर तुम्ही अभ्यास केला तर 4 किंवा 5 नाटकाचं बांधलेलं नाटक प्रोफेशनलवर लिहून घेतात लेखकाकडनं की आमच्याकडे हे हे नटमंडळी आहे, यांना समोर ठेवून लिहून द्या, आणि ते लिहून देतात. तर लेखकाला जर जाणवलं की याच्यात 8 पात्र पाहिजेत आणि निर्माता म्हणाला नाही 8चं बजेट नाही आमच्याकडे, ते 8 मध्ये 3-4 जण उडवा, त्यांचे रेफरन्सेस येऊ द्या फक्त आणि 5 पात्रांमध्ये बांधा ते, तर बांधावं लागतं लेखकाला. आणि ही काळाची गरज झालेली आहे, त्याच्यात इम्पॅक्ट आणता येतो. म्हणूनच मध्यंतरीच्या काळात बरेच 2 पात्री सुद्धा नाटकं आली. फायनल ड्राफ्ट त्यातलंच नाटक आहे. मुक्ता बर्वे आणि मिलिंद फाटक हे दोघं जण करायचे, सुरुवातीला गिरीश जोशी करत होते ते नाटक. तर असं तुम्हाला नवनवीन प्रयोग करत असताना एकल नाट्याची त्याची त्याची वैशिष्ट्ये आहेत, तुमच्या एकपात्री प्रयोगाची त्याची वैशिष्ट्ये आहेत. एकपात्री प्रयोगातलं जे वेगळेपण आहे, एकपात्री प्रयोगामध्ये अनेक पात्र तुम्ही जरी उभे करत असला तर त्याला एक कथाकथनाचं सूत्र आहे. एकपात्री प्रयोग हा कथाकथनाचं एक्सटेन्शन आहे, नाटकाचं नाही. पण तुमचं अभिवाचन हा जो प्रकार आहे हे नाटकाचं एक्सटेन्शन आहे. या दोन्हीमध्ये बेसिक फरक हा आहे. एकपात्री प्रयोगामध्ये कथाकथनाचं एक्सटेन्शन आहे, त्याच्यामध्ये एक निवेदन आहे आणि निवेदनाबरोबर तुम्ही कॅरेक्टर, अनेक कॅरेक्टर प्ले करता, मेक बिलीव्ह करायला होता लोकांना. आणि हे पात्र आता बोलतंय, हे इकडे आप्पा बोलतायत, आप्पा नंतर मग त्यांची आई किंवा बायको बोलते, ते नंतर निघून गेल्यानंतर नोकर येतो आणि एक चक्कर मारून किंवा फिरून तो कॅरेक्टर बदलतो आणि तुमचा त्याच्यावर विश्वास बसतो आणि ती गोष्ट पुढे सरकत जाते, निवेदनानं जोडलेली असते. विषय शक्यतो, कारण एकपात्री प्रयोगामध्ये सहसा कोणी गंभीर विषयाचा रिस्क घेत नाही. उद्या बाबा आमटेंच्या जीवनावर जर नाटक करायचं ठरवलं तर एकपात्री प्रयोग फारच वेडा आणि झपाटलेलाच माणूस करेल की मला काहीतरी मांडायचं. नॉर्मली लोकांना इतके वेळ हेल्ड करता येतं म्हणून एकपात्री प्रयोग शक्यतो विनोदी असतात नॉर्मली. कथाकथन आणि एकपात्री प्रयोगामध्ये बेसिक फरक हा आहे की कथाकथनामध्ये एकपात्री इतकं ड्रामॅटायझेशन नाही. एकपात्रीनं काय केलं, नाटकाकडनं ड्रामॅटायझेशन घेतलं. कथाकथनामध्ये फक्त निरूपण आहे. आता तुम्ही अभिवाचनामध्ये नभोनाट्य तुम्ही जर ऐकलेलं असेल, नभोनाट्याचं स्वरूप आणि अभिवाचनाचं स्वरूप बेसिक फरक आहे.
ते वाचन आहे, नाट्य वाचन आहे ते. कारण रेडिओमध्ये तुम्हाला डायरेक्टली व्हॉइसवर ते कमांड करायचं असतं. रंगमंचावर तुम्ही ज्यावेळी अभिवाचन करता त्यावेळी अभिवाचनामध्ये दृश्याचा भाग फक्त मायनस केलेला आहे, बाकी नाटकाचा अनुभूती तुम्हाला लोकांना देता आली पाहिजे. आणि त्याच्यासाठी सगळे घटक आणि बाकीच्या गोष्टी आणि मधला पेस सगळा वापरता आला पाहिजे. माझं एक आवडतं वाक्य आहे, ते मी वापरतो या बाबतीत. एकपात्र नाटकाचं जे मर्म आहे बेसिकली तेच अभिवाचनाचं आहे. नाटकाचं संगीत आणि संगीतातलं नाट्य ज्यांना कळतं त्यांच्यासाठी हे दोन्हीही प्रकार हे आव्हानात्मक आहे. तुम्हाला नाटकाला संगीतात रूपांतरित करता आलं पाहिजे आणि संगीताला तुम्हाला नाट्यामध्ये रूपांतरित करता आलं पाहिजे. ही त्याची ताकद आहे, तुम्हाला त्या पद्धतीने उभं करावं लागतं. आणि म्हणून हालचाली मायनस करून अभिवाचनामध्ये ते जे मध्ये मध्ये लॅक्युना सुटलेले आहेत ते सगळे तुम्हाला जणू काही तुम्हाला असं वाटलं पाहिजे हे जर नाटक जर घडत असतं की यावेळी हा उठला असता आणि तिकडे गेला असता, किंवा ही उठली असती आणि तिकडे गेली असती. हे तुमच्या समोर इमॅजिनेशनच्या लेवलवर तुमच्यावर सोडलेलं आहे. आवाजामधला स्पीचमधले चढ उतार, टोनल क्वालिटी, पिच वापरलेला, त्याच्यामधलं जे ड्रामॅटायझेशन आहे आणि त्यातला जो मोमेंटम आहे, त्याच्यातला जो स्पीड आहे, त्याच्यावरून तुम्ही इमॅजिन केलं पाहिजे की अरे इथं हे जर नाटकात घडलं असतं तर ती तिकडे गेली असती उठून, किंवा तिकडे तिच्यावर लाईट आला असता. ते हे व्हिज्युअल्स जे काही सोडून दिलेले आहे ते प्रेक्षकांच्या इमॅजिनेशनवर सोडलेलं आहे. म्हणून नाटकामध्ये व्हिज्युअल्सचा मायनस भाग करून अभिवाचन हे नाटकाचाच इम्पॅक्ट तुमच्यात देता आलं पाहिजे, ती त्याची फलश्रुती आहे अभिवाचनाची. म्हणून अभिवाचनामध्ये फार कमी चांगले चांगले प्रयोग झालेले आहेत. कथाकथनामध्ये सुद्धा पुलंचे कथाकथन गाजण्याचं एकमेव कारण ओपू काळे होते, शंकर पाटील होते, दमा मिरासदार होते, अनेक लोक आहेत. कथेमधल्या गमती जमती किंवा त्या गमती तेही परिणामकारकपणे सांगत होते. पुलंमध्ये एक नट दडलेला असल्यामुळं पुलन इतकं ड्रामॅटायझेशन इतर कुठल्याही कथाकथनात सापडत नाही तुम्हाला. म्हैस तुम्ही जर कथा वाचली किंवा ऐकली किंवा पानवाला तर ते चित्र सगळं उभं राहतं तुमच्या समोर, पुलं ते उभं करतात तुमच्या समोर. तर त्या कथाकथनाला नाटकाच्या लेवलवर घेऊन जातात ते. तर ही त्याची किमया आहे, त्याची जादू आहे. आणि मला असं वाटतं की ही शोधता आलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट मला अभिवाचनाच्या बाबतीत जाणवते, मी अभिवाचनाला नाटकाचं वर्कशॉप समजतो. नाटकाकडे जाण्यासाठी तुम्ही जर अभिवाचनाचे खूप प्रयोग केले तर तुम्हाला प्रचंड फायदा होतो. त्याचं कारण आपण नाटकाच्या तालमी करत असताना आपण वाचिक अभिनयाच्या किंवा बसून तालमी 1.5 महिना हार्डली 2 किंवा 3 जण करतात महाराष्ट्रात. लोक नॉर्मली झालं 5-6 दिवस झाले की चला उभा राहा, चला मोमेंट सांगा, ब्लॉकिंग करा आणि चला नाटक सुरू करा. माझं म्हणणं असं आहे, त्या नाटकातल्या जागा, त्या नाटकातली आवाजाची पट्टी, आरोह अवरोह, त्यातलं म्युझिक. मी गमतीनं असं म्हणायचो, माझ्याकडे एक मी वर्कशॉप घेतला होता त्यावेळी मी असं सांगितलं, मला स्वतःला नाटक तुम्ही समोर बसलेला आहात, समोर नाटक चालू आहे, पडदा पडलेला आहे आणि मुवमेंट सहित लोकांना नाटक करायला लावायचं आणि तुम्ही बघताय पडदा बंद आहे, नंबर 1. नंबर 2, पडदा उघडलाय, नाटक तसंच घडतंय, स्पीच बंद करून टाकलं आणि फक्त मुवमेंट्स आहेत. तर तुम्हाला पडदा बंद असताना जो इम्पॅक्ट येतो आणि पडदा उघडल्यानंतर पूर्ण नाटक बघताना बघतो त्याच्यात फार कमी डिफरन्स असला पाहिजे, तर ते दृकश्राव्य नाटक. जर दृक भाग काढून टाकला तर श्राव्याने ती गॅप भरून काढली पाहिजे, ती लॅक्युना. आणि जर तुम्ही श्राव्य ऐकत असाल तर दृश्याचा लॅक्युना त्यांनी भरून काढला पाहिजे. ही नाटकाची ताकद तुम्हाला कळली पाहिजे. आणि म्हणून दोन्ही वेळा तुम्ही जर पडदा बंद करून नाटक जसं तसं, म्हणजे मध्ये नाटक घडतंय आणि तुम्ही फक्त बाहेरून ऐकताय, दृश्य बघता येत नाही तुम्हाला. आणि नाटक पडदा उघडून जर नाटक बघितलं, दोन्ही इम्पॅक्टमध्ये फारसा फरक नाही झाला पाहिजे. जे काही 5-10% फरक असेल की काही जागा दृश्याच्या द्वारे पिक्चरल व्हॅल्यू किंवा दृश्यात्मकतेनं परिणामकारक, ते 5-10% सोडा, नाटकाच्या टोटल इम्पॅक्टमध्ये फारसा फरक नाही पडला पाहिजे. याच्यासाठी मला असं वाटतं की नॉर्मली अभिवाचन हे नाटकाचं वर्कशॉप म्हणून बघितलं गेलं पाहिजे त्याचे. आणि आजकालच्या ग्लोबलायझेशनच्या काळामुळं 3-3.5 तासाचं नाटक करायला 12-15 लोकांना सांभाळायला आणि 4-5 टेक्निशियन सांभाळणं हे तांत्रिकदृष्ट्या अवघड झालेलं आहे. लोक लांब लांब नोकऱ्या करतात. आज औरंगाबाद, मुंबई, पुणे तर लांब सोडून द्या, औरंगाबादला सुद्धा एखादा माणूस सिडकोत राहत असला आणि एखादा रेल्वे स्टेशनला राहत असेल तर तो जर म्हणला माझ्याकडे ये तालमीला, तर तो म्हणतो शनिवारी जमूया, 2 दिवस नाही जमणार. किंवा त्याला सांगितलं की तू आज सिडकोत ये माझ्याकडे तालमीला, तर तुम्ही महिनाभर रेल्वे स्टेशनहून सिडकोत नाही जाऊ शकत. तर ही जे काही काळाने तुमचा त्यावर रेटा आणलेला आहे त्यातनं तुम्हाला मार्ग काढणं गरजेचं आहे. आणि त्यातनं मला वाटतं हा प्रकार जास्त रूढ व्हायला लागला. पुण्या मुंबईला सुद्धा बॉक्स थिएटर वगैरे ही जी आहे ते एक्सपेरिमेंट करण्याचेच प्रकार आहेत विषयाच्या बाबतीत. कारण मेन स्ट्रीम समोर तुम्ही विषयाची बंधनं घेऊन जाऊ शकत नाही. म्हणजे उद्या तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिपवरची जी नाटकं आहेत, तुम्ही जर मागच्या 7 वर्षात जर गोष्ट बघितली तर लिव्ह इनवर मेन स्ट्रीमवर आधी नाटक नाही आलं, घाबरतात लोक लिव्ह इनवर नाटक आणायला. तर ते त्यांनी आधी एक्सपेरिमेंटल थिएटरवर बॉक्सला आणि इकडे तिकडे प्रयोग करून बघितले, त्यातनं ऑडियन्स हळूहळू तयार केला, त्याच्यावर लिहून आणलं गेलं आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांची बाजू ऐकून घ्या ना. लग्न या संस्थेवर त्यांचा विश्वास नाही की मीच का काम करायचं. बायको असं म्हणत, जर पोरगी म्हणत असेल की या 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 गोष्टी तूच कशामुळं डॉमिनेट करणार, माझे का हक्क नाही आहेत, माझ्या ह्या हे माझी स्वप्न आहेत, तू का नाही कॉम्प्रोमाइज करायचं. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या अजून समाजाच्या पचनी पडत नाही, डायजेस्ट होत नाही. तर त्या डायजेस्ट होण्यासाठी ते प्रयोगशाळेत प्रयोग करतायत, तिथं मानसिकता तयार करतायत, तिथं एक ऑडियन्स तयार करतायत आणि नंतर मेन स्ट्रीमला आणणार. आता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये नाटकं येत आहेत. आता उमेश कामत आणि प्रिया बापटचं नाटक जे नवीन आलं ते त्याच विषयावर आहे.
तर ह्या सगळ्या विषयांना हळूहळू हात घालतायत लोक. मला असं वाटतं नाटक ज्या एका फॉर्मेशनच्या स्वरूपात जात आहे, एक उत्क्रांती होते नाटकामध्ये. अजून आता 23व्या शतकाचं 24व्या शतकाचं नाटक कसं असेल याची चाचपणी आता चालू आहे आणि त्या प्रवासातला अभिवाचन हा एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे. यातनं मार्ग सापडत जातील. उद्या कदाचित असं होईल की अभिवाचनाचा अर्धा तास वाचायचा आणि त्याच्यानंतर एखाद्या सीनला आता हे सीन आम्ही करून दाखवू आणि त्याची व्हिज्युअल इनॅक्टमेंट होईल वर, म्हणजे व्हरायटी येण्यासाठी. पहिला अर्धा तास वाचलं, अरे लोकांना जरा नुसतं वाचून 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 जरा कंटाळा आल्यासारखं वाटतं की मध्येच एक म्युझिक लावून लाईट लावून हा आता तो मगाचा जो अमुक अमुक झाला होता सीन, ते पात्र तिकडे जाईल आणि एखाद्या नाटकासारखा हालचाली घेऊन तुमच्या समोर ते नाटक सादर केलं जाईल. मग दोन सीन तसे करायचे, पुन्हा अभिवाचन करायचं, असेही कदाचित प्रयोग होतील. कारण अजून ट्रायल अँड एररमध्ये चाललंय. नाटकाचं नवं स्वरूप कसं असेल त्याची जी थिअरी आहे ते शोधणं, ते समजून घेणं याचे प्रकार चालू आहेत. कदाचित संगीताशी संबंधित प्रयोग होतील, संगीत आणि नाटक जवळ बांधलं जाईल, कारण या काळामध्ये संगीत हे माणसाला थेरपीसारखं काम करतं, ते तुम्हाला ऊर्जा देतं. नाटकामध्ये संगीताचा वापर जास्तीत जास्त वाढेल असं मला उगीच वाटतं याच्या पुढच्या काळामध्ये, कारण म्युझिक हे तुम्हाला लाईव्ह करतं, तुम्हाला एनर्जी देतं. म्हणून नाटक आणि म्युझिक असं काही बांधून नवीन प्रयोग होतील पुढच्या काळामध्ये आणि अभिवाचनाच्या संदर्भात सुद्धा असे प्रयोग होतील. तर या पद्धतीचे नवनवीन प्रयोग व्हावे त्यातला हा एक टप्पा आहे. आणि अशाच अभिवाचनाच्या प्रक्रियेतल्या एका शिलेदाराला आज इथं सन्मानित करण्यात आलं, त्याचा मला विशेष आनंद आहे. त्यांनी जे सातत्य एवढी वर्ष दाखवलेलं आहे त्याचा गौरव होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं विंचुरकर आणि त्यांच्या संस्थेचे, त्यांच्या सभासदांचे, त्यांच्या स्वयंसेवकाचे, कार्यकर्त्यांचे मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. खूप खूप धन्यवाद. आपल्यासारखा ऑडियन्स आणि करंबेळकर सरांना मला त्यांना सन्मानित करण्यात आलं त्याचा मला अभिमान वाटतो. खूप खूप धन्यवाद. Thank you.